हाय फ्रेंड्स, नमस्कार. Shruti fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजचे मापे सांगणार आहे. जुन्या ब्लाऊजहून मापे कसे घ्यायची ते दाखवणार आहे. डायरेक्ट कपड्यावर माप घेणार आहे. उंची तेरा आहे, एक इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तेरा आहे, इथं आपण चौदा घेतलेला आहे. ब्लाऊजची रुंदी दहा आहे. ब्लाऊजचा समोरचा गळा साडेपाच आहे. आपण गळा रुंदी इथं दोन टाकणार आहोत, शोल्डर तीन टाकणार आहोत. समोरचा गळा साडेपाच आहे, मोंढा आठ आहे. पाठीमागचा भाग काढत आहोत. पाठीमागून दीड इंच खून करायची आहे आणि राऊंड टाकून द्यायचा आहे. पाठीमागचा गळा तीन आहे. पाठीमागचा गळा आपण इथं साडेतीन टाकणार आहोत. खालून अडीच इंच घेणार आहे.
जे आपण पाठीमागचा भाग काढलेला आहे तेच भाग इथे ठेवून पूर्ण आखून घेणार आहोत. सेम आखून घेणार आहोत. गळा इथे दोन इंच टाकणार आहे. समोरचा गळा साडेपाच आहे. इथून अर्धा इंच मधात घेणार आहोत. साडेतीन टाकणार आहोत काच बटन पट्टीतून. उंची चार इंच आहे. प्रिन्सेस कटचा राऊंड टाकणार आहोत. दोन इंच समोर घेणार आहे टकसाठी, दीड इंच वरी घेणार आहे. इथून पूर्ण असा शेप टाकून घ्यायचा. इकून एक इंच आतमध्ये घ्यायचं, थोडं क्रॉस घ्यायचं, खालून अर्धा इंच वाढवायचं. इकडे दोन इंच वाढवणार आहोत. अर्धा इंच इकडून पण घेणार आहोत.
बाहीचं पण माप टाकून घेणार आहे. उंची दहा आहे, इथे साडे दहा घेतलेली आहे. रुंदी साडेआठ आहे, पावणे तीन घेतलेला आहे. अस्तर कट करून झालेला आहे. आता ब्लाऊज पीस कट करणार आहोत. जिकून मोठी नक्की आहे तिकून बाह्या कापून घ्यायच्या. पाठीमागचा भाग आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण व्हिडिओ सविस्तर टाकलेला आहे.
ब्लाऊज पीसची कटिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.